एप्रिल महिना आणि खूप उन्हाचे दिवस, कडक उन्हाळा आणि त्यामध्ये जर असा पाऊस आला तर किती बरं वाटतं बघा. तर आज असंच काहीसं आमच्याकडं चाललं. असा मस्त पाऊस चालू आहे आणि बघा आमच्या जानूला किती आनंद झाला आहे. झाला थोडासा पण एकदम छान असा सुखद सर्वांना सुखवून गेलाय. अगदी आषाढ श्रावणातले दिवस असल्यासारखं वाटतंय आणि गरजत नाही काय नाही, एकदम सुखद असा पडून गेला पाऊस. भर उन्हात आणि अशा मोठ्या मोठ्या झाडांच्या अंगावरती पाणी पडल्यावर त्यांना किती आनंद वाटत असेल. जसं आपल्याला वाटतो तसंच झाडावेलींना सुद्धा खूप आनंद होतो. तर कोणाकोणाकडं पाऊस पडलाय नक्की कमेंटमध्ये सांगा आणि हसत राहा, हसत जगा.